काल आणि परवाच्या अतिवृष्टी सबंध जिल्हाभर झाली, त्यात परळी तालुक्याचं फार मोठं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. शंभर टक्के या ठिकाणी शेतीचं नुकसान या परळी तालुक्याचं अतिवृष्टीमुळे झालेलं आहे. ही अतिवृष्टी यायच्या अगोदर पन्नास टक्के नुकसान झालं होतं, पण आता या पावसाने तर पूर्णपणानं उद्ध्वस्त करून टाकलं आहे. आपण आत्ता बघताय की आता हा कापूस पूर्णपणानं पाण्यात आहे. आता ह्या कापसाचं एक रुपयाचं उत्पन्न या शेतकऱ्याला मिळू शकत नाही. म्हणून आता शासनाला विनंती केल्यानंतर, काल आदरणीय अजितदादांना विनंती केल्यानंतर कलेक्टरांनीच या ठिकाणी या अतिवृष्टीच्या संदर्भामध्ये सर्व तहसीलदारांना सांगितलं की सरसकट सर्व क्षेत्र हे अतिवृष्टी खाली आपण घ्या. तसा निर्णय झालेला आहे. पण सगळ्यात मोठं नुकसान एकीकडं नदीपात्राच्या बाजूला असणाऱ्या ज्या जमिनी आहेत त्या जमिनी पूर्णपणानं खरडून घेतल्यात.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आणि नुसत्या नदीपात्राच्या जवळ नाही तर इतर ठिकाणी सुद्धा जमिनी फार मोठ्या प्रमाणात खरडून गेलेल्या आहेत, त्याचं फार मोठं नुकसान झालं आहे. तर त्याबाबतही पंचनामे करण्याचा निर्णय या ठिकाणी मी घेण्यास प्रशासनाला सांगितलंय. एवढंच नाही तर यामध्ये बऱ्याच विहिरी पण आत्ता गेलेल्या आहेत. फार मोठं नु-, नुकसान शेतकऱ्यांचं झालंय. बऱ्याच ठिकाणी गावाचे संपर्क पूर्णपणानं तुटलेले आहेत, पूल अनेक वाहून घेतलेत. आत्ता तात्पुरती दुरुस्ती होईल, पण तात्काळ त्या पुलांना सुद्धा नव्यानं आम्हाला त्याची उभारणी करावी लागणार आहे. म्हणजे अनेक अतिवृष्टी पाहिल्या, पण ह्या अतिवृष्टीमध्ये सर्वाधिक नुकसान हे आज परळी तालुक्यामध्ये झालेलं दिसतंय. बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा अनेक ठिकाणी फार मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे.